नमस्कार, आपण पाहतात मराठी रोखठोक न्यूज चॅनल. या चॅनलसाठी मी पत्रकार सुभाष जेधे. आज रेल्वे प्रशासनानं मुस्लिम वस्ती जी रेल्वेच्या पलीकडं आहे नेरेची, त्या बाबतीत विविध समस्या किंवा त्यांच्यावर जागेवर अतिक्रमण रेल्वे प्रशासनाचा होत असताना नेरेतील सर्व नागरिक आणि पदाधिकारी उपस्थित होते आणि रेल्वे प्रशासनाच्या वतीने रेल्वेचे इंजिनियर मोहित सिंग तसेच कुलकर्णी साहेब असे उपस्थित होते आणि नेरेच्या वतीने विराज काकडे, पुणे जिल्हा नियोजन कमिटीचे तसेच उपसरपंच राजेश भाऊ काकडे तसेच ग्रामपंचायत सदस्य अनिल अण्णा चव्हाण, प्रमोद काकडे, सचिन सामाजिक कार्यकर्ते सचिन मोरे, शिवसेना शिंदेगट दयानंद चव्हाण तसेच तिथले स्थानिक सिकंदर शेख, अनंता शिंदे, मुन्ना डांगे असे विविध कार्यकर्ते आणि तेथील सर्व लोक उपस्थित होते आणि यांच्यात एक मीटिंग झाली आणि मीटिंगमध्ये अजूनही काही निर्णय नाही झाला, पण आपण त्यांच्या जे चर्चा झाल्या त्याचा प्रत्येकाचे विचार घेतलेले आहेत. धन्यवाद.
हे पाठीमागे रेल्वे दाखवा. ही रेल्वे या ठिकाणी 6 रोळ आहेत. दिवसभरामध्ये अनेक गाड्या या ठिकाणी जातात आणि यानंतर येणारी जी लोकं जास्त आहेत ती हे क्रॉस करून जातात. आता खरं तर दाखवायला नाही, अनेक वेळा मला वाटते ग्रामस्थ आहेत इथं, अनेक वेळा लोक रेल्वेच्या खालून सुद्धा गेलेले आहेत. उभी रेल्वे राहिली जर तास तास रेल्वे हटली नाही तर रेल्वेच्या डब्यातून पलीकडे उडी मारली किंवा रेल्वेच्या खालून सुद्धा गेलेले आहेत. हे सुद्धा दृश्य तुम्हाला कदाचित बघायला मिळेल. इतकं भयानक दृश्य खरं तर आत्ता तुम्हाला जिवंत उदाहरण मिळालं बघायला. म्हणून सांगतोय की कुठल्याही प्रकारचं काम होऊ देणार नाही आणि पूर्णपणे लेखी आश्वासन आल्याशिवाय हे काम अजिबात सुरू करू देणार नाही, हे आम्ही ठाम.
आज रेल्वे मस्जिद या ठिकाणी गेले एक महिना दीड महिन्यापासून या ठिकाणी रेल्वेचं काम चालू झालेलं आहे आणि हे चालू होत असताना रेल्वे मस्जिदच्या इथं रेल्वे वस्तीमध्ये या ठिकाणी एक 50-60 घरं आहेत आणि पूर्वी रेल्वेने या ठिकाणी त्यांचे हद्द बॉर्डर जी होती ती त्यावेळेस त्यांनी खांब लावलेले होते आणि ते खांब लावल्यानंतर शेवटी ह्याचे ॲक्विजिशन फार जुन्या काळामध्ये रेल्वेने केलं होतं, परंतु त्याचं रेकॉर्ड असेल किंवा त्याचं काही नकाशे असतील अद्याप ह्यांच्याकडं कुठली स्पष्टता दिसत नाही. आणि ज्यावेळेस त्यांचे प्रत्येक एखादे समजा मोजणी किंवा हद्द फिक्स करत असतात ते एखाद्या एजन्सीला नेमलं जातं आणि मग एखादी एजन्सी नेमले की त्यांना वेगवेगळी माणसं येत असतात आणि त्यांनी नकाशा काढला आहे त्या ह्याच्यावरती त्यांनी वेगवेगळ्या खुणा वेगवेगळ्या हद्दीचं प्रत्येक वेळेस येईल त्यावेळेस वेगवेगळं दाखवत होती.
आणि मग मध्यंतरी थोडंसं या लोकांना घरापर्यंत ह्यांच्या त्यांनी बाँड्री आखल्या. परत 8 दिवसांनी त्यांची घरं पडत्याला असं फार आतमध्ये त्यांनी सांगितलं आमची इथपर्यंत जागा आहे. आणि त्यानंतर मग थोडंसं आम्ही सर्वांनी यामध्ये लक्ष घातलं. त्यांनी आम्हाला एक वार्ड नंबर 1चे म्हणून मला प्रमोद काकडेला किंवा ग्रामपंचायतीला इथल्या लोकांनी सांगितलं की बाबा आमची घरं पडतील किंवा आमच्या घरापर्यंत रेल्वेने इथं रेल्वेचं काहीतरी आता ट्रॅक होतो आहे, प्लॅटफॉर्म होतो आहे आणि रेल्वेने आमच्या घरापर्यंत पक्की टाकलेली आहे, तर थोडंसं लक्ष द्यावं म्हणून आम्ही सर्वजण या ठिकाणी आलो. 2-3 मिटिंगा झाल्या, परंतु अद्याप कुठलाही निर्णय झालेला नाही. आणि आज या ठिकाणी या रेल्वेचे प्रशासकीय अधिकारी मोहित सिंग म्हणून या ठिकाणी आलेले होते. त्यांच्याबरोबर त्यांचे इंजिनियरचे कुलकर्णी साहेब असतील किंवा इतर टीम आली होती. आल्यानंतर आम्ही त्यांना एकच सांगितलं की पहिला पूर्वी हा रस्ता आपला नगर हे पुणे पंढरपूर रोड आहे, त्या रोडपासून ते रेल्वे आणि इकडं नदीच्या नावाच्या डोहापर्यंत साधारण आमच्या माहितीप्रमाणे 55 फुटाचा रस्ता नकाशामध्ये आहे. आणि ज्यावेळेस रेल्वे झाली त्यावेळेस ती खरं तर रस्ता बंद झालेला आहे, परंतु अजूनसुद्धा नकाशामध्ये तो रस्ता पुढं आहे, ते रेल्वेच्या तिथं कुठेही कट झालेला नाही. आणि आजच्या मीटिंगमध्ये आम्ही पहिलं त्यांना तेच सांगितलं की तुम्ही उलटं आमचा रस्ता अतिक्रमण केला आहे लोकांचा, पहिला तुम्ही रस्ता खुला करा आणि मग तुमचं काम चालू करा. आत्ता आम्ही या ठिकाणी काम थांबवलं गेलं आहे. आणि हे करत असताना आम्हाला थोडंसं या अधिकाऱ्यांनी त्यांच्या निदर्शनास आणून दिल्यानंतर त्यांनीही मान्य केलं की रस्ता आहे, परंतु मी तुम्हाला निर्णय देऊ शकत नाही. तर त्यांना आम्ही म्हणलं की बाबा ह्या लोकांना आज इथं तुम्ही दगडी किंवा भराई चालली आणि हे चालत असताना तुम्ही पहिलं नियोजन केलं पाहिजे, सर्व्हिस रोड ह्या लोकांच्यासाठी केलं पाहिजे. एखादं कुठलंही भारत सरकार असू द्या किंवा महाराष्ट्र शासन असू द्या, एखाद्या वस्तीत किंवा कुठलं रोड किंवा नियोजन काम करत असताना लोकांची गैरसोय झाली नाही पाहिजे, त्या ठिकाणी लोकांचा रस्ता पहिला केला पाहिजे. एक तर पूर्वीच हा रस्ता रेल्वेने अतिक्रमण करून बंद केलेला आहे. पूर्वी या ठिकाणी गेट व रेल्वे रुळावणी एक गेट होतं, त्यावरून लोकं येत होती. आणि गेले 35-40 वर्षापासून खरं तर ह्या अंडरपाससाठी सर्व पुढारी भांडत, पुढाऱ्यांच्याकडे आम्ही ही लोकं भांडत आहेत, सर्व पुढारी आश्वासन देत आहेत, मग खासदार असतील, आमदार असतील, परंतु अद्याप याचा निर्णय झालेला नाही. पाठीमागच्या काळामध्ये रेल्वेचे अधिकारी या ठिकाणी येऊन गेले आणि सर्वे केल्यानंतर ते म्हणले 2-3 कोटी रुपये मोरीसाठी लागतील अंडरपाससाठी, तर मग तुमचे खासदार किंवा इतर कुठलं केंद्राकडनी तुम्ही निधी आणा, आम्ही त्या अंडरपासचं करून देतो. आता हे खरं तर रेल्वेचं काम आहे. मग आत्ताच आमचा सर्व या ठिकाणी मिटिंग झाली की बाबा हे आत्ता ह्यांचं रेल्वे ट्रॅकचं किंवा प्लॅटफॉर्मचं काम चालू आहे, तर ह्यामध्येच हा रस्त्याचं काम त्यांनी करून दिलं पाहिजे असं सर्वांमते ठरलं. आणि आजचं काम जे चालू होतं ते बंद केलेलं आहे. या ठिकाणी रेल्वेने बी मोजणी आणा आणि इथं 35 गट असेल, 35 अ ब आणि 60 ह्या 2-3 गटाची मोजणी आणू, आपण हद्दी फिक्स करू आणि मग काम चालू करावं असं ठरलं. आणि जर रेल्वेने नाहीच ऐकलं तर त्यांनी एक 8-10 दिवसामध्ये परत या ठिकाणी मीटिंग घेऊ असं म्हटलेत, परंतु रेल्वेने अद्यापर्यंत कुठलाही आजपर्यंत ठोस पुरावा त्यांचा दिलेला नाही हद्दीचा. तर रेल्वे जर असं जबरदस्तीने करणार असेल तर उद्या आपल्याला आंदोलन करावं लागलं तरी आम्ही या ठिकाणी सर्वजण निरेकर आंदोलन करू. धन्यवाद.
निराशिव तक्रार गावामध्ये रेल्वेचे काही अधिकारी येत आहेत जात आहेत, परंतु ठोस असं काही निर्णय लागेना. आज अनिल अण्णा चव्हाण असतील किंवा प्रमोदजी काकडे असतील, आज 10-12 वर्ष झाले डॉक्युमेंटरी त्यांनी पेपर जुळवलेले आहेत, त्यांच्याकडे ते सगळे डॉक्युमेंटरी पेपर असतानासुद्धा अतिक्रमण रेल्वे जर करत असेल तर तिथल्या नागरिकांनी करायचं काय असा प्रश्न आता इथं निर्माण झालेला आहे. आणि सर्व धर्मबांधव मशिदीकडे जातात, तिथे नमाज करतात, परंतु आज रेल्वेची एवढी दादागिरी झाली आहे की आता त्यांना अक्षरशः तिकडं जाणंही असह्य झालेलं आहे. तर कायद्याच्या सुव्यवस्थेत बिघाड आणत असेल तर रेल्वे खाता आणतंय खऱ्या अर्थाने. नागरिक आपले शांतते पद्धतीने ते आजपर्यंत अन्याय सहन करत होते, परंतु आता त्यांनी असा इशारा दिलेला आहे की आम्ही आता कुठल्याही प्रकारचा अन्याय सहन करणार नाही, कारण मागील काळात जो दादागिरी करून वस्ती उठवली येथील बाजूची, परंतु आम्ही आमचे सातबारे दाखवतोय तरीसुद्धा आमच्यावर हे अन्याय करतात, तर आम्हाला आत्मदानाशिवाय दुसरा पर्याय राहणार नाही. म्हणून हा काय ब्रिटिशांचा काळ नाही, हा आहे लोकशाहीचा काळ. तर लोकशाहीत त्यांना न्याय हक्क मिळवून देण्यासाठी निराशिव तक्रार गावामधील सगळे समाजसेवक नागरिक त्यांच्या बरोबर आहेत, एवढीच आम्ही तुम्हाला हमी देतो भाई, आणि थांबतो. जय
मराठी रोखठोक न्यूज चॅनलवरती नवीन असाल आणि तुम्ही जर या चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर या चॅनलला सबस्क्राईब करा आणि या व्हिडिओला लाईक आणि जास्तीत जास्त शेअर करा. ताजे अपडेट पाहण्यासाठी पाहत राहा मराठी रोखठोक न्यूज चॅनल. धन्यवाद.